नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती चोपडा या ठिकाणी 300 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,700 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी 20 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,000 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती पालम या ठिकाणी 25 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 44 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,377 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,821 रुपये क्विंटल जाते पांढरा तूर. पुढील बाजार समिती सोनपेठ या ठिकाणी 41 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,100 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर.